Ram Ram, Abhi's Homeमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुम्ही जर तीर्थराज प्रयागराज येथे महाकुंभ स्नानासाठी जाण्याचा प्लॅन बनवत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी नक्की खूप उपयोगी पडणार आहे. फक्त प्रयागराजच नव्हे तर यापुढे नाशिकलासुद्धा कुंभमेळा भरणार आहे. दोन हजार सत्तावीसमध्ये नाशिकला पण कुंभमेळा भरणार आहे. त्यानंतर उज्जैनमध्ये सुद्धा दोन हजार अठ्ठावीसमध्ये सिंहस्थ मेळा भरणार आहे. तर यासाठी कुठली पूर्वतयारी करायला पाहिजे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मला प्रयागराज येथे शाही स्नानाचं सौभाग्य लाभलं. पूर्वतयारी व्यवस्थित होती, त्यामुळे मला कुठलाही त्रास आला नाही, कुठलीही अडचण आली नाही. तर तयारी थोडक्यात कशी करावी ते पाहूया. तर सगळ्यात आधी तुम्हाला ह्या प्रकारे असे जे आयडेंटिटी कार्ड असतात ते तयार करून घ्यावे. यावरती तुम्ही तुमचं नाव, किती व्यक्ती आहे प्रत्येकाचं नाव, दोन तीन लोकांचे मोबाईल नंबर आणि ॲड्रेस, आणि जर जागा असेल तर तुमच्या गाडीचा नंबर किंवा अजून काही माहिती तुम्ही लिहू शकत असणार ती माहिती त्याच्यावरती लिहून प्रत्येकाच्या गळ्यामध्ये या प्रकारचं एक एक कार्ड द्यावं. म्हणजे काय होतं, तिथे गर्दी खूप असते, त्यामध्ये जर ती व्यक्ती हरवली आणि मोबाईल नंबर वगैरे असले तर कॉन्टॅक्ट करता येतात, त्यामुळे हे खूप उपयोगी पडते ही. त्यानंतर तुम्हाला तिथे चार किंवा पाच दिवसाचा जो प्लॅन तुम्ही बनवत असणार त्यामध्ये तुम्हाला कुठल्या कुठल्या तुमच्या औषधी लागतात. सगळ्यात आधी आपल्याला त्या औषधी ठेवून घ्यायच्या आहे. आपल्याला भरपूर पायी चालावं लागतं, म्हणून त्यासाठी तुम्ही तुमचे जे बूट चप्पल जेही घेणार आहे ते अगदी व्यवस्थित घ्यावे. त्यानंतर तुम्हाला तिथे इतर स्टेटपेक्षा तिथे तापमान कमी असतं, थंडी जास्त असतं, त्यामुळे मोज्याचे तीन ते चार पेअर प्रत्येकाने ठेवावे. ओल्या कपड्यांसाठी तुम्ही प्लास्टिकच्या पिशव्या वेगळ्याने ठेवून घ्याव्या, म्हणजे स्नान झाल्यानंतर तुम्ही ते ओले कपडे त्या पिशव्यांमध्ये ठेवले म्हणजे तुमचा वेळही वाचतो आणि तुम्ही व्यवस्थित सगळा प्रवास करू शकता. त्यानंतर तुमच्या ज्या खाण्यापिण्याच्या वस्तू असतात, तुमचे बिस्किट, वेफर्स, चिवडा, तुम्हाला शंकरपाळे करायचे असतील, हे तुम्ही भरपूर ठेवून घ्या. कारण की सोबत लहान मुलं असतात, ज्येष्ठ मंडळी असतात, प्रत्येकांना ज्येष्ठ मंडळी असते, प्रत्येकांना औषध घ्यायचं असतं, मुलं भूक भूक करतात, म्हणजे प्रत्येक वेळेस आपल्याला वेगळ्याने पैसे खर्च करण्याची आवश्यकता नाही. थोडं थोडं दिलं तर त्यांना तेवढंसं समाधान होतं, म्हणून ह्या वस्तू भरपूर प्रमाणात तुम्ही ठेवून घ्यावे. न्यूजपेपर ठेवून घ्यावे, म्हणजे पेपर डिश वगैरे काही खाण्यापिण्यासाठी रोल करण्यासाठी तुम्हाला ते पेपर कामा येतात. दोन तीन जोड एक्स्ट्राचे कपडे ठेवून घ्यावे, आंघोळीचा, कपड्याचा साबू, सौंदर्य प्रसाधनाच्या वस्तू तिथे राहत असणार तिथे सगळ्या वस्तू मिळतात, ती काहीही अडचण येत नाही. तुम्ही जर हॉटेल बुकिंग करत असणार तर आधीपासून तिथलचे मोबाईल नंबर सगळी माहिती घेऊन ठेवली म्हणजे वेळेवर आपला वेळ वाचतो आणि पटकन आपल्याला तिथे राहायची सुविधा होते.
पायी भरपूर चालावं लागतं, त्यामुळे पायी चालण्याची सवय असली अतिउत्तम, कारण की बऱ्याच जागेवरती रिक्षा किंवा इतर जे साधन आहे ते नाही जात. त्यामुळे काही ठराविक ठिकाणी आपल्याला तीन ते चार किलोमीटर पायी चालणं अत्यंत आवश्यकच असतं. त्यासाठी पायी चालण्याची प्रॅक्टिस असणं अत्यंत गरजेचं आहे. तुम्हाला जर जमत असल्यास साडीऐवजी जर सलवार सूट घातला तर जास्त कम कम्फर्टेबल राहतं, तुम्ही चालू शकतात, इकडे तिकडे पटापट पळापळ करता येते, बसायला सोयीस्कर होतं. आता तुम्ही जर ग्रुपमध्ये असणार, तुमच्याकडे तुमच्यासोबत लहान मुलं असणार, ज्येष्ठ मंडळी असणार, मग अशा वेळेस काय करायचं, प्रत्येकाने एकमेकांचा हात धरून चेन करायची. पण काय होतं, जेव्हा गर्दी होते हात सुटतात आणि आपण मोकळे होऊन जातो, वेगवेगळे होतात. मग अशामध्ये काय होतं की हरवण्याची शक्यता जास्त असते. मग अशा वेळेस काय करायचं, ओढणीला किंवा एखादी दोरी असते त्याला पाच सहा लोकांचे हात कनेक्ट करून घ्यायचे आणि मग चालत जायचं. आणि जर ती दोरी किंवा हात सुटलाच तर एक खूण करून ठेवायची की तुम्ही ह्या जागेवरच येऊन भेटायचं. म्हणजे जी हरवलेली व्यक्ती असते ती तिथेच उभी राहते आणि फक्त एकाच व्यक्तीने शोध घेऊन तिथे जायचं, बाकी जे पाच सात लोकं असतील त्यांनी एकच जागेवर बसून राहायचं. त्यानंतर पायी चालताना प्रत्येक सगळ्यात जो पुढचा माणूस असतो आणि जो सगळ्यात लास्ट माणूस असतो त्याच्यामध्ये सगळे सात आठ दहा लोकं असणार, त्यांनी चालायचं. शंभर फूट शंभर पावलं दीडशे पावलं चालल्यानंतर एक जागेवर थांबायचं आणि जी सगळ्यात लास्ट व्यक्ती आहे ती जोपर्यंत आपल्यापर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत आपण पुढे चालायचं नाही. तुम्ही जर ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहे कटाक्षने जर पाळल्या ना तर तुमचं कुठलीही यात्रा असो, प्रयागराज असो किंवा तुमचं नाशिक असो, उज्जैनचं असो, ती अगदी चांगली होणार. आणि इतकी सगळी काळजी घेऊनसुद्धा तुम्ही जर हरवले तर अजिबात घाबरायची आवश्यकता नाही आहे. प्रत्येक जागेवरती व्यवस्था केलेली आहे, अनाऊन्समेंट केल्या जातं, मोबाईल नंबर असतात, त्यामुळे पटकन कॉन्टॅक्ट करून त्या व्यक्तीला पटकन शोधता येतं. आणि तुम्ही कुठल्याही संगमवरती तुम्ही स्नान करत असणार तर तिथे दोरीसं आणि असे प्लास्टिकचे पूल केलेले आहे, आपल्याला ते क्रॉस करून पुढे नाही जायचं आहे. आपल्याला पाण्याची भीती वाटत असणार तर आपण काठावरतीच बसून स्नान करावे. लहान मुलं असतील त्यांची काळजी घ्यावी. पाणी अतिशय थंड असतं आणि नदीमध्ये रेत असल्यामुळे पाय सटकण्याची अजिबात भीती नसते. फक्त आपल्याला दोरी क्रॉस करून पुढे नाही जायचं, इतकी आपल्याला ही काळजी घेणं गरजेचं आहे. मागे आपल्याला सांगितलं मोबाईल नंबर देण्यासाठी, तर तुमची जी ग्रुपमधली मंडळी आहे त्याच्यातले दोन तीन व्यक्तींचे नंबर द्यायचे. या व्यतिरिक्त तुम्ही ज्या गावातून आलेले आहे तुमच्या कुटुंबातील एखाद्या व्यक्तीचा नंबर द्या नंबर द्यायचा जो तुमच्यासोबत तीर्थयात्रेला आलेला नाही आहे. कारण की काय होतं तिथे मोबाईलचं जे नेटवर्क असतं ते व्यवस्थित काम करत नाही गर्दीच्या ठिकाणी आणि खूप प्रॉब्लेम येते. म्हणजे हा किंवा तो किंवा हा नंबर नाही लागला तर त्या व्यक्तीचा नंबर लागतो आणि तो तुमच्याशी बरोबर कॉन्टॅक्ट करतो. कारण की ह्या अशा घटना बऱ्याच घडलेल्या आहेत, त्याच्यामुळे तिथे दिवसभर अनाऊन्समेंट होत राहतं, फलाना व्यक्ती हरवला आहे, हा इथे उभा आहे, तो तिथे उभा आहे आणि सगळे भेटतात. घाबरण्याची अजिबात काळजी नाही. तर शाही स्नानासाठी कुठल्याही घाटावरती भरपूर गर्दी असते, त्यामुळे हा दिवस सोडून जर तुम्ही इतर दुसऱ्या दिवशी गेले स्नानासाठी तर त्या दिवशी गर्दी कमी असते आणि पायी देखील कमी चालावं लागतं आणि तुम्हाला दुसऱ्या ज्या सुविधा असतात त्या देखील मिळण्यात सुविधा होते. जाताना सोबत कॅश घेऊन जावी, कारण तिथे मोबाईल काम करत नाही, त्यामुळे पेमेंट करण्यासाठी सोयीस्कर होतं
आहे. तर या छोट्या छोट्या गोष्टी आहे, तुम्ही जर यांचं काटेकोरपणे पालन केलं तर तुमचीसुद्धा यात्रा खूप छान होईल. आणि तुम्ही जर कुठल्याही तीर्थयात्राला जात असणार तर तुम्हाला मंगलमय त्या यात्राच्या शुभेच्छा. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये मी जी तीर्थयात्रा केलेली आहे त्याचे छोटे छोटेसे मी व्हिडिओ बनवणार आहे, म्हणजे तुम्ही जर जाऊ शकत नसणार तर तुम्हाला प्रत्यक्ष दर्शन घेता येतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.